रक्षाबंधन निमित्त स्वीट मार्टमध्ये मिळणारी मौसूद अशी खोबरा बर्फी घरच्या घरी कशी करायची ते आज आपण पाहूया. त्यासाठी 200 ग्रॅम किंवा 2.5 कप आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. थोडंसं गरम करून घेऊया. विकतच्या सारखी मौसूद बर्फी होण्यासाठी यामध्ये घालूया 200 ग्रॅम खवा, पाऊण कप किंवा मोजून 150 ग्रॅम साखर यामध्ये ॲड करूया. आता हे मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये घालूया पाव कप दूध. गोडी कमी वाटली म्हणून पुन्हा मी पाव कप किंवा 50 ग्रॅम साखर यामध्ये ॲड केली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवूया. पाव चमचा खाण्याचा रंग पाव कप दुधामध्ये ॲड केलाय, तो देखील आपण यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही बर्फी ना आपल्याला अगदी मंद गॅसवरच करायची आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाहीये. कमीत कमी म्हणजे साधारण 15 ते 20 मिनिटांमध्येच आपली ही बर्फी तयार होते. काय सुंदर रंग आलाय पहा बर्फीला. विकत मिळते ना अगदी तशीच झाली आहे. फूड कलर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही केशराचं दूध यामध्ये वापरू शकता. ट्रेमध्ये मिश्रण व्यवस्थित दाबून भरायचं आणि लगेचच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. रक्षाबंधन स्पेशल मौसूद अशी खोबरा बर्फी तयार झाली आहे. अशा साध्या सोप्या अचूक प्रमाणातल्या रेसिपीज पाहण्यासाठी मिम्मीज किचन मराठीला लगेच फॉलो करा.